नमस्कार, कसे तुम्ही सगळे? मस्त म्हणजे जेवण वगैरे झालं का तुमचं? तर मला एक व्हिडिओ म्हणजे मी 2 दिवस आधी एक व्हिडिओ पोस्ट केला होता काल हे परवा, की माझ्या मुलाचं गळ्यातलं नाही का चोरीला गेलं, म्हणजे घेतलं होतं, पण ते मी घेऊन नाही का म्हणजे घेतलं आणि त्याला खूप लोकांनी मारलं. तर त्या दिवशी आता मला माहिती आहे का असं होणार आहे म्हणून मी गेले, तर मला असं माहिती आहे का? का तर आम्ही दरवर्षी जातो तिथं, हे असं नाही की ह्याच वर्षी गेलो, तर आम्ही दरवर्षी जातो त्या जत्रेला ना, आम्ही दरवर्षी जातो. तर मी पहिल्या दिवशी गेले, तुम्हाला सांगितलं पहिल्या दिवशी गेले, थोडं सामान घेतलं, दुसऱ्या दिवशी गेल्यावर तसं झालं आणि परत तिसऱ्या दिवशी पण मी गेले. का तर सगळे दिवस सेम नसतेत आणि आम्ही दरवर्षी जातो, आम्हाला त्याचबरोबर असं कधीच घडलं नाही की आमची सामान वगैरे चोरीला गेलं, वस्तू पैसे म्हणा काय म्हणा चोरीला गेलं, असं कधीच झालं नाही. पण त्या दिवशी झालं ते, आता व्हायचं ते होतंच, झालं चोरीला चोरलं, पण मी घेतलं, झालं खूप तमाशा वगैरे. माझी मोठी बहीण ती माझ्या भावाला, म्हणजे माझा भाऊ पण आला होता ना, तर माझा भाऊ पण चिडला होता, मला पण ओरडला. तर तिला तेवढंच मी, माझा भाऊ आला तिकडनं, म्हणजे माझा भाऊ वेगळी गाडीतून आला आणि मी आणि माझा मुलगा आम्ही गाडीवर आलो. तर माझा भाऊ थोडा, आणि त्यावेळेस मी घरी नव्हते पोचले, मी तिकडंच थोडा वेळ बसले होते बाहेर. तर माझा भाऊ येऊन ओरडला घरात, हां काय रोज जायची गरज आहे असं तसं बोलला. तर तेवढंच माझ्या मोठ्या बहिणीला निमित्त, लगेच ती माझ्या बहिणीला आणि मम्मी पप्पाला वगैरे बोलायला लागली, हां हिला काय रोज रोज जायची गरज आहे, एक दिवस गेली तर बासना, माहिती आहे ना लहान लेकरू आहे, लहान मुलगा आहे, त्याला काय रोज रोज घेऊन जायची गरज आहे. मग ती दरवर्षी जाते, मागच्या वेळेस पण ती आमच्या संग तेव्हा चांगलं बोलत होती माझ्या संग, त्यावेळेस त्याच्या मागची म्हणजे दरवेळेस आम्ही संगच जातो, ती आणि मी आहे ना संगच जायचो होतो आम्ही मागच्या वर्षी पण, त्याच्या मागच्या वर्षी पण, असं नाही का लग्नाच्या आधीसुद्धा आम्ही संगच जायचो, 2-3 दिवस जायचो, चलत चलत जायला, नाही तर गाडी म्हणजे गाडी रिक्षाने कशाने पण आम्ही जायचो. पण तेव्हा तिला काही नाही वाटलं. आता काही म्हणजे ह्या वेळेसच ती फक्त एक पहिल्याच दिवशी आली, ती दुसऱ्या तिसऱ्या दिवशी नाही आली. तर तिला वाटायला लागली की ती लय महान काम केलं की ती एकच दिवस गेली म्हणून. तर मम्मीला पप्पाला रोज माझ्या भावाला आम्हाला हे त्यांना सगळ्यांना बोलायला लागली की हिला रोज काय जायची गरज आहे, माहिती आहे ना लहान लेकरू आहे ती की त्याच्या आधी पण ती नाही का म्हणजे असंच भांडणाचा तमाशा वगैरे करत होती, पण मी काही लक्ष दिलं नाही. मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पण, परवाच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलं आहे आमच्या घरात म्हणजे चाललं आहे थोडंसं, पण मी व्हिडिओ त्याची बनवत नाही का तर तुम्ही परत म्हणता नाही जर परत सुरू झालं हे ते. पण ती आता खूप जास्त आत्ती करायला लागली, म्हणते की इथं नको तिला, म्हणूनच मी म्हणते इथं तिला नको राहून देऊ, ती बघितलं ना कसं करती. आता मला सांगा, मी तिथं गेले त्या उरसामध्ये यात्रेमध्ये जात्रामध्ये गेले मी, तर मला थोडी माहिती आहे असं होणार आहे. आणि मी दुसऱ्या दिवशी पण गेले, ते झालं ते एक आपलं ते एक ह्या असतं म्हणजे सगळे दिवस आपले सेम नसते. त्या दिवशी ते झालं माझ्या म्हणजे त्याला ज्यांनी कोणी चोरलं ते तिथं आला बघितलं म्हणून त्यांनी चोरलं, घेतलं वरून गळ्यातून. ते एक व्हायचं ते झालं, पण सगळे दिवस सेम थोडे असतात. म्हणून मी तिसऱ्या दिवशी पण गेले. का तर मी दरवेळेस आहे ना 2-3 दिवस तिथं 3 दिवस असतो, कधी 4 दिवस, मागच्या वेळेस 4 दिवस होता, ह्या पण वेळेस 4 दिवस होता. तर मी 3च दिवस गेले. त्या दिवशी गेले तर ते चोरलं म्हणून मी परत आले. मी जी गेले तेच घ्यायला सामान, पण तसं झालं, मी परत आले आणि दुसऱ्या दिवशी परत गेले. पण त्यावेळेस खूप लोकं कमी नाही का गर्दी होती, का अर्धे जणं म्हणजे निघून गेले ते. तर असं झालं होतं. तर हिला मधी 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 तोंड घालायची काही गरज आहे का? हां, मी शांत बसते शांत बसते शांत बसते म्हणून काही काय पण बोलणार. माझ्या नवऱ्याला पण म्हणते तुला पण कळत नाही का? माझा नवरा आम्ही तिथंच बसलो होतो मम्मीच्या इथं, तुम्हाला तर माहिती मी मम्मीकडे जेवण वगैरे करते. ए पिलू पडशील, तर मम्मीकडे जेवण वगैरे मला करायला जायला लागतं. तर मग सुदेश तिथंच बसला होता. तर सुदेशला मला तर काही बोलली नाही ती, पण माझ्यासमोरच माझ्या नाही का सुदेशला म्हणते की तुला काय कळत नाही का, रोज रोज काय जायची गरज आहे, ती म्हणून काय तसंच हे करायचं का, ती चल म्हणली की जायचं का. तर सुदेश म्हणला मी माझ्या नाही का मुलाला पण कपडे वगैरे घ्यायचे होते, तिला पण थोडं सामान, एक दिवसातनं गर्दी असते म्हणून काही एवढं कळत नाही आपल्याला. आपण असं बाजार करायला जातो तेव्हा आपल्याला माहीत असतं हे घ्यायचं ते घ्यायचं आहे, तर ते वेगळी गोष्ट आहे. पण आता जत्रेमध्ये कसं की खूप सामान असतं इकडं तिकडं आणि गर्दी असते तर कळत नाही. तर एका दिवसात कोण म्हणजे जेवढं मोजकं आहे कोण कोण घेतं. तर आम्ही म्हणलं की मुलाला पण घ्यायचं आहे, मला पण घ्यायचं आहे. सुदेशनं म्हणलं तुला काय आवडलं तर तू पण घे, पण तिथं जास्त तर मुलीचं होतं आणि लहान मुलांचं होतं, म्हणून म्हणलं एक दिवसात काय होत नाही, आम्ही 2-3 दिवस आता जातो, कधी आज सामान थोडं आवडलं, उद्या काय आवडलं, वेगवेगळं असं. आणि आम्ही जे 7-7:30ला गेलो तर 10-11च वाजतात याला, 2-3 तास झाला तरी पूर्ण बघत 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 उशीर होतो. तर तो म्हणला की नाही का म्हणून मी तिला घेऊन गेलो. तर नाही म्हणती तू पण तसलाच आहे, ती पण तसलीच आहे, तुला का चांगलं सांगायला गेलं तर तू उलटंच बोलतो, तुला उलटंच वाटतं. आता माझं फक्त सुदेश एवढंच बोलला होता की नाही मुलाला पण घ्यायचं होतं. पहिल्या दिवशी आम्ही काही एवढं सामान घेतलं नाही, दुसऱ्या दिवशी म्हणून त्याला का कपडे वगैरे घ्यायचे होते. ते जीन्सचे पॅन्टी होते ना, ते त्याला सुदेशला आवडलेले पहिल्या दिवशी बघितलेले, पण आमचे त्यांनी घेणं झालं नाही का तर आम्ही जास्त पैसे नव्हते घेऊन गेलो, म्हणून दुसऱ्या दिवशी म्हणलं की घेऊन जाऊ आपण पैसे आणि घेऊ त्याला 5-6 घेऊ चांगल्या, 100 रुपयाला एक होती, काही लई महाग पण नव्हती, मला 5-6 घेऊ म्हणून आम्ही गेलतो. पण त्या दिवशी तसं झालं तर तिथं नाही नाही म्हणती, तुम्हाला नीट सांगितलेलं समजत नाही, तुम्हाला उलटंच वाटतं. आता ह्यात उलटं आणि मी केला असता त्यावेळेस व्हिडिओ मी बनवला असता, पण म्हणलं जाऊ दे हिच्या नादीच नको लागायला. पण तिचं तरी ते सुरूच आहे सुरूच आहे सुरूच आहे. सुदेशला पण भडकवती, माझ्या भावाला पण भडकवते, मम्मी पप्पाला पण भडकवती. हां, असं कुठं असतं का? मला हे नाईलाजानी मला व्हिडिओ काढायला लागतो, ह्यो नाईलाजानी.
सगळं चांगलं चाललंय तर तिला चांगलं चालायला देखवत नाही. माहिती आहे रोज आमचं बडबड तर सुरूच आहे. मी तिथं गेले की जेवणावरनं कशावरनं काय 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 असतंच, पण मी तिच्याकडे लक्षच देत नाही. मी व्हिडिओ पण बनवत नाही, का तर व्हिडिओ बनवल्यावर तुम्हाला समजेल, पण मी व्हिडिओ बनवत नाही. व्हिडिओ परत बनवल्यावर तुम्ही नाही का, म्हणजे आता इतके दिवस झाले मी व्हिडिओ भांडणाचे म्हणजे ताकदच नाही, पण आता नाही इलाजाने मला हे व्हिडिओ काढून टाकायला लागतोय. ती शांतच बसत नाही, तिला काय होतं काय माहिती. ती म्हणजे शांत आम्ही चांगलं राहिलेलं तिला देखवतच नाही, का माहिती का तिचं असं व्हायला लागले. ह्याच्यामुळेच म्हणते हाकल हिला इथनं, ह्याच्यामुळेच मी म्हणते, ह्याच्यामुळे बघितलं ना किती तमाशा झाला. तमाशा झाला माझ्यामुळं झाला, मी काहीच तिथलं चोरलं होतं का? माझ्या उलट माझ्या मुलाचं गळ्यातलं चोरलं आणि तिथले इतके लोक, मी सांगते 50, 100, 150 लोक, माणसं, पोरी, हे माणसं, बाया, मुलं पण होते, इतके होते. त्यांनी सगळ्यांनी आम्हाला बघितलं, ते सगळे म्हणले की इथं बस, पाणी पे, माझ्या मुलाला पाणी दिलं वगैरे सगळ्यांना. ज्यांनी चोरले त्याला मारलं, त्याची चुकी. आम्ही थोडी तिथं काय तमाशा केला की हा बाबा आम्ही पाणी देऊ आय, असं पण नाही की आम्ही तिथलं काही चोरलं आणि आम्हाला मारलं की आमच्यामुळं सगळी तमाशा होईल. उलट दुसऱ्यांनी चोरलं आमचं. हां, पण म्हणती तर हिच्यामुळं तमाशा झाला. माझ्यामुळं काय तमाशा झाला? माझ्या मुलाचं गळ्यातलं चोरलं तर माझ्यामुळं तो तमाशा झाला का? मी म्हणले होते का त्याला माझ्या मुलाचं गळ्यातलं चोर? ते आला, बघितलं कसं माझ्या मुलात गळ्यातलं आणि त्याने कापलं का काय, ओढलं का काय, तर मग कापलेलं मला काय कळालं नाही. ओढलं तेव्हा मला ते कळालं, माझा मुलगा रडला घाबरला तेव्हा मला कळालं. त्यात माझी काही चुकी आहे? म्हणून मी तुला सांगते, तू येस ना नादी लागू नको माझ्या. मी मला परत व्हिडिओ बनवून बनवून टाकायला लागेल तुझ्या नावाच्या, कळालं ना? जास्त माजू नको तू, जास्त लाडती नको. नीट सांगते ना तर नीटच ऐक. त्या दिवशी पण मी शांत बसली, इतकं मला इतकं माझं इतकं असं झालं ना, हा हा, तर मी एकदम शांत बसले का आता मी टेन्शनमध्ये होते. माझ्या मुलाचं गळ्यातलं वगैरे चोरले ते माझ्या ते डोळ्यासमोर येत होतं, त्याला इथं लागलेले ते ते डोळ्यासमोर येत होतं. ह्याला काय कमी जास्त झालं असतं तर? मोठ्या मोठ्या माणसांचे कान ओढते, ते ओढतं, सगळं कान फाटते. त्याच्या कानात होतं, बरं झालं कानातलं नाही ओढलं, पण गळ्यातलं ओढलं तरी पण इथं इथं थोडं लागलं त्याला, लाल लाल झालं. तेव्हा तेव्हाच मी व्हिडिओ काढला असतं ते दिसलं असतं, पण नंतर ते कमी कमी डाग झाले आणि फोनमध्ये कॅमेऱ्यात नीट नव्हते दिसत क्लिअर. हां, तर मी तुला नीट सांगते, तू जास्त लाडत येऊ नको, माझ्यामध्ये पडू नको, नाही तर मला तुझ्या नावाचे रोज मला व्हिडिओ काढून टाकायला लागत जाईल, कळालं ना? मी शांत बसले ना तर शांतच राहू दे. आणि परत बोलल्यावर म्हणतील की हे आगावी, हे आगावी. मला बोलायला लागतं शांत बसून पण. मग असं आता किती दिवस झालं माहीतच नाही, मी व्हिडिओ काढत नाही तर म्हणून कोणाला माहीतच नाही. मी व्हिडिओ काढले ना तिचे रोजचे ते तमाशे दाखवले ना, मग तवा समजेल. पण आता मी शांत बसणार नाही. मी ती काय बोलली की परत मी व्हिडिओ काढणार. मी शांत बसून आहे ना लय मी त्या विचाराने त्या टेन्शनने मी व्हिडिओ पण झालं 7-8 दिवस झाले काढत नाही आहे, बंद केलेलं आहे तिच्यामुळं. तर मी तुला नीट सांगते, गप्पच बस.